नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, कलियुगातील लक्षणे आणि मनुष्य कसा वागेल याबाबत श्रीपाद प्रभूंनी सांगितलेले भाकीत. आपल्याला माहीत आहे की चार युगे आहेत, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि आपण सध्या असलेल्या कलियुग. या युगाबद्दल अनेक संत, महात्मे आणि ग्रंथामध्ये उल्लेख आढळतो. श्रीपाद प्रभूंनी देखील काही भविष्यवाण्या केल्या होत्या, ज्या आपण आजच्या परिस्थितीत अनुभवतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला या युगाच्या वास्तवाची आणि भविष्यातील परिस्थितीची पूर्ण कल्पना येईल. भाग 1, कलियुगातील मुख्य लक्षणे. 1. धर्माचा ऱ्हास होईल. लोक सत्य, धर्म आणि संयम सोडून भौतिक सुखांच्या मागे लागतील. खोटे बोलणे, फसवणूक आणि स्वार्थ हा नैतिकतेपेक्षा जास्त प्रबळ होईल. 2. संतांची उपेक्षा केली जाईल. सत्वगुणी लोकांचा आदर करण्याऐवजी लोक धनवान आणि ताकदवान लोकांचीच पूजा करतील. सत्वशील व्यक्तींना दुर्लक्षित केले जाईल आणि लबाड, कपटी लोक मोठ्या स्थानांवर पोहोचतील. 3. शिक्षणाचा ऱ्हास. ज्ञानाच्या नावाखाली फक्त मार्क मिळवणे आणि पैसे कमविण्याचा उद्देशच शिक्षणाचा केंद्रबिंदू बनेल. शिक्षकांचा आदर कमी होईल आणि शिक्षण हे व्यवसाय बनून जाईल. 4. राजकीय भ्रष्टाचार आणि अन्याय. न्यायालय आणि सरकार लाचखोरीत बुडतील. सामान्य माणसांना न्याय मिळवणे कठीण होईल आणि शक्तिशाली लोक आपलेच नियम बनवतील. 5. माणसाच्या नात्यांमध्ये फूट पडेल. कुटुंबात एकोपा कमी होईल, आईवडिलांच मुले ऐकणार नाही आणि वृद्धांची काळजी घेतली जाणार नाही. नवरा बायकोच्या नात्यात आदर कमी होईल आणि घटस्फोटाचे प्रमाण वाढेल. 6. खोट्या गुरूंचा उदय. लोक स्वतःच्या फायद्यासाठी धर्माचा वापर करतील. खरे संत दुर्लक्षित होतील आणि खोटे बाबाजी, धर्मगुरू प्रसिद्धी आणि पैशासाठी मोठे बनतील. 7. प्रेमाचा अभाव आणि स्वार्थी वृत्ती. मित्रसंबंध स्वार्थावर आधारले जातील. लोक फक्त आपल्या फायद्यासाठी इतरांशी संबंध ठेवतील. भाग 2, भविष्यातील परिणाम. या सर्व गोष्टींमुळे समाजात दुःख, अशांतता आणि संघर्ष वाढेल. निसर्गाचा समतोल बिघडेल, पर्यावरणाची हानी होईल, नैसर्गिक आपत्ती वाढतील. तंत्रज्ञानाच्या मदतीने लोक जीवन सोपे करतील, पण मानसिक शांतता हरवेल. श्रीपाद प्रभूंनी सांगितले की कलियुगाच्या शेवटी धर्माचे पुनरुत्थान होईल, पण त्याआधी मानवी संस्कृती मोठ्या संकटातून जाईल. भाग 3, उपाय आणि कसा वागावे. सद्गुरूंचा मार्ग अनुसरा.
सच्च्या संतांचा शोध घ्या आणि त्यांच्या शिकवणीचे पालन करा. ध्यान आणि प्रार्थना करा. भगवंताचे नामस्मरण आणि साधना केल्याने मनःशांती मिळेल. चांगल्या कर्मांचा स्वीकार करा. दया, सत्य आणि सेवाभाव ही मूल्ये जोपासा. सत्याचा मार्ग अनुसरा. कितीही कठीण असले तरीही सत्याचा मार्ग सोडू नका. कुटुंबातील नाती जपा. आपल्या घरच्यांना आणि मित्रांना वेळ द्या, त्यांचे प्रेम आणि आदर जपा. पर्यावरण आणि नैतिकता जपा. निसर्गावर प्रेम करा, सत्य आणि धर्म यांचा मार्ग अनुसरा. मित्रांनो, श्रीपाद प्रभूंच्या भाकितानुसार आपण खरोखर कलियुगाच्या एका महत्त्वाच्या टप्प्यावर आहोत. तुम्ही काय विचार करता? तुम्हाला यापैकी कोणती लक्षणे आजच्या समाजात दिसतात? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आपण चांगल्या मार्गावर राहू शकतो, फक्त योग्य निर्णय घ्यायची गरज आहे. चॅनेल सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा.